रेणापूर नगरपंचायतीसह जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत भाजपाला शंभर टक्के यश मिळावे यासाठी प्रयत्नशील रहा, आमदार रमेश अप्पा कराड. विधानसभा निवडणुकीत सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, जिगरीचे प्रयत्न केले, मतदारांनी मोठा आशीर्वाद दिला. यामुळेच लातूर ग्रामीण मतदारसंघात भाजपाच्या विजयाचा नवा इतिहास घडला. येणाऱ्या काळात होणाऱ्या रेणापूर नगरपंचायतीसह जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत लातूर ग्रामीण मतदारसंघात भाजपाला शंभर टक्के यश मिळावे यासाठी सर्वांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले. येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने लातूर ग्रामीण विना विधानसभा मतदारसंघातील भाजपाच्या प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधींची बैठक भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात शनिवारी दुपारी झाली. या प्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ भोसले, हनुमंत बापू नागटिळक, चिटणीस दशरथ सरवदे, लातूर सांगोया समिती अध्यक्ष बन्सी भिसे, रेणापूरचे अध्यक्ष सतीश आंबेकर, मंडळ अध्यक्ष महेंद्र गोडभरले, प्रताप पाटील, शरद दरेकर, सूरज शिंदे, उद्धव काळे, रेणापूरचे माजी नगराध्यक्ष अभिषेक अखनगिरे यांच्यासह इतर अनेकांची व्यासपीठावर उपस्थिती होती. येत्या नोव्हेंबर महिन्यात नगरपालिका, नगरपंचायतीच्या आणि डिसेंबर महिन्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होतील असे सांगून आमदार रमेश अप्पा कराड म्हणाले की मागील वेळी रेणापूर नगरपंचायत आणि रेणापूर पंचायत समिती भाजपाच्या ताब्यात आली होती, तर जिल्हा परिषदेच्या अकरापैकी सहा जागेंवर यश मिळाले होते. बहुतांशी जागा अत्यंत कमी मताने आपल्या हातून गेल्या. यावेळी प्रत्येक मतदारसंघात नगरपरिषद प्रभागात पक्षाच्या वतीने जनतेच्या भावना जाणून घेऊन जनतेच्या शिफारशीनुसार उमेदवारी दिली जाईल असे बोलून दाखविले. लातूर ग्रामीण मतदारसंघातील जवळपास सर्वच मतदार संघातील गावागावात वाडी वस्तीत मोठ्या प्रमाणात विकासाची कामे झाली. शासनाच्या विविध योजनेतून निधी मिळवून दिला. गेल्या महिन्यात झालेल्या सततच्या पावसामुळे आणि पूर परिस्थितीमुळे नुकसानीत सापडलेल्या शेतकऱ्यांना राज्यातील महायुती शासनाने पॅकेज जाहीर करून मोठा दिलासा दिला देण्याचा प्रयत्न केला आहे. एवढी मोठी पॅकेज आतापर्यंत कोणीच दिली नाही असे सांगून संत श्री गोपाळबुवा महाराज साखर कारखान्याचे राज्यात सर्वप्रथम विजयादशमीच्या दिवशी गाळप सुरू झाले असून दिवस रात्र कारखाना सुरू आहे. अडवणूक होत असलेल्या शेतकऱ्यांना, ऊस उत्पादकांना कारखान्याच्या माध्यमातून सक्षम पर्याय मिळाला आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आपसा आपापसातील हेवे दावे मतभेद बाजूला ठेवून संपूर्ण लातूर ग्रामीण मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत शंभर टक्के भाजपाला यश मिळाले पाहिजे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत. रेणापूर नगरपंचायत, रेणापूर पंचायत समिती पुन्हा भाजपाच्याच ताब्यात आल्या पाहिजेत आणि लातूर पंचायत समितीवर भाजपाचा झेंडा फडकला पाहिजे या ध्येयाने आणि जिद्दीने सर्वांनी कामाला लागावे असे आवाहन आमदार रमेश अप्पा कराड यांनी केले. या बैठकीत लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले, तर शेवटी दशरथ सरवदे यांनी आभार मानले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.